ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज तो दिवसा कवाच फिरत नाही लोकांच्या घरी, रात्रीच फिरायचा गाडी घेऊन. ते आम्ही पहिल्यापासून सांगतोय की त्याची प्रवृत्ती किती घाणेरडी आहे, काय आहे, पण ते काय लोकांना आमचं खरं
हे काय केले आणि जे योगेश पवारने हे काढले, आता त्या योगेश पवारांना धोका आहे, तर ते आपण त्यांना मागणी करा सर्व मिळून की त्यांना प्रोटेक्शन मिळावं. उद्या असे किती जर कांड आहेत त्याचे इथं सांगणं.
मागच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यानंतर सर्वसामान्य शिवप्रेमी असतील किंवा मराठा समाजातील लोक असतील, त्यांच्यामध्ये एक संतापाची भावना निर्माण झाली आहे, लाजिरवाणी भावना.
त्या समाजाचं नाव बदनाम करणारी माणसं ही आवृत्ती आहे, ते अवलादीला ठेचणं गरजेचं आहे. जाधव साहेबांनी सांगितलं.
यापूर्वी देखील वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले, पण ते त्यांच्या वैयक्तिक स्वरूपाचे असल्यामुळे आपण सगळेजण त्यावेळी शांत राहिलो. मात्र मागच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यानंतर सर्वसामान्य शिवप्रेमी असतील किंवा मराठा समाजातील लोक असतील, त्यांच्यामध्ये एक संतापाची भावना निर्माण झाली आहे, लाजिरवाणी भावना निर्माण झाली आहे. आणि वारंवार अशा पद्धतीचं कृत्य होत असेल तर अशा व्यक्तीने त्या संस्थेमध्ये राहावं का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला कमीपणा येत असेल तर आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्या हेतून आजची बैठक बोलावलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव संस्थेला आहे. ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाला लाज वाटली म्हणून त्या पक्षातून त्यांची हकालपट्टी झाली. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेल्या संस्थेमध्ये कशा पद्धतीने आपण भूमिका घ्यायची हे ठरवण्यासाठी या ठिकाणी सगळेच प्रमुख मान्यवर आहेत. या सगळ्यांच्या विचारविनिमयातून जो निर्णय होईल किंवा जे पुढे आपल्याला जायचं ठरेल, कारण तुम्ही सगळेजण जे ठरवाल त्याच्या पुढं समाज आजपर्यंत कधी गेला नाही, यापुढे पण जाणार नाही. तुम्ही सर्वांनी मिळून घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागं समाज वेळोवेळी राहिलेला आहे. मग ते जरांगे पाटलांचं आंदोलन असू द्या, वेगवेगळे क्रांती मोर्चे आपले झाले असू द्या, त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी जे निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी समाजाने केली आहे. आणि आज परत एकदा तुम्हा सगळ्यांना एक ठोस निर्णय घ्यायची वेळ आली आहे. आजचा हेतू एवढाच आहे या बैठकीचा, एवढंच मी या बैठकीच्या माध्यमातून सांगतो. आणि ज्यांना या विषयावर बोलायचं आहे, कुणाचंही नाव घेतलं तरी प्रत्येकाने आपापली भावना व्यक्त करावी.
मनोहर सपाटे आमच्या भागात सगळ्यांना माहीत आहे की त्याचे गुण काय आहेत, काय आहे. आता आपण शाळेबद्दल शिक्षकांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, यांना सगळ्यांना बसलेला या लोकांनाही माहीत आहे. आज तो दिवसा कवाच फिरत नाही लोकांच्या घरी, रात्रीच फिरायचा गाडी घेऊन. ते आम्ही पहिल्यापासून सांगतोय की त्याची प्रवृत्ती किती घाणेरडी आहे, काय आहे, पण ते काय लोकांना आमचं खरं वाटायचं नाही. आणि ज्याच्या जायचं तिथंच जायचा, तो सगळे गाड्याने फुटकार करायचा. आज त्याला एवढंच आहे की त्याच्यावर जे एवढे 26-27 गुन्हे आहेत, त्याचा बेस घेऊन जे पोलीस खातं त्याचा जे पापाचा पैसा आहे त्याच्यावर हे करताय, त्याला पूर्ण हे करावं आणि त्याच्यावर पहिले गुन्हा दाखल करावा आणि मग या शाळेचा विषय घ्यावा, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या मीटिंगला उपस्थित असलेले सर्व मराठा समाज बांधव, ज्याच्यासाठी मीटिंग आहे त्याचं नावच कोण घेत नाही. जो लिंक पिसाट मनोहर सपाटे आहे त्याचा निषेध करा पहिल्याने सगळ्यांनी मिळून. त्या लिंक पिसाटाला सर्व मराठा समाजाने त्याच्या घरावर बहिष्कार घालावा ही माझी विनंती आहे. त्या नानाने म्हणल्याप्रमाणे अनेक वर्षापासून नाना, अनेक वर्ष नानाचं घर उद्ध्वस्त झालं. नाना 100 वेळा सांगत होता हरामखोर आहे, घरोघरी घुसतंय, हा नालायक माणूस आहे. परंतु आपण आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण म्हणून सर्व समाजाने महाराष्ट्रात तर अगोदर सोलापूर जिल्हा मराठा आरक्षण मिळावं म्हणून सगळ्यात म्हणून आपण प्रयत्न केलो, परंतु जरांगे पाटलांमुळे आपल्या जगात या मराठा समाजाचं नाव गेलेलं आहे. त्या समाजाचं नाव बदनाम करणारी माणसं ही आवृत्ती आहे, ते अवलादीला ठेचणं गरजेचं आहे. जाधव साहेबांनी सांगितलं, पण ते बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं. आपण एका भागात असताना आपण ओळखतो त्या माणसाला, परंतु अनेक लोक पडद्यामागून मदत करतात. त्या मदत करणाऱ्या हरामखोराला बी ठेचणं गरजेचं आहे. हायर प्रायमरी ही शाळा छत्रपती शिवाजी महाराज शाळेच्या बाजूला असताना हायर प्रायमरी शाळा मिळावून मी भाऊ शिक्षण मंडळ सभापती असताना नाना सर्व नगरसेवकांनी मदत करून आम्ही मिळवून दिलेले आहे. परंतु आम्ही कधी म्हणणार नाही आम्हाला आम्ही मिळवून दिलेलं आहे. ज्यावेळेस आम्हाला ॲडमिशन पाहिजे होतं त्यावेळेस कसा पवार ॲडमिशन दिलेलं का, तर त्यांचे मार्क बघून आम्हाला कधी ॲडमिशन दिलं नाही, आम्ही गेलो दुसऱ्या शाळेत. पण ज्या शाळेवर आपलं सगळ्यांचं प्रेम आहे, गावंडे मंगल कार्यालय, ज्यांनी गावंडे मंगल कार्यालय ज्या दानशूर माणसांनी दिलं ते बरेच सरांनी बोलले, जाधव साहेबांनी बोलले, परंतु गावंडे मंगल कार्यालयावर ज्याचं नाव आहे ते आता जे बलात्कारी आहे त्याचं नाव खोडूया. उद्याच्या उद्या त्या शाळेच्या संस्थेचं मंगल कार्यालयावरती गावंडेचं नाव घालणं गरजेचं आहे की ज्यांनी दान केलेलं आपल्याला. या सगळ्या गोष्टी घडत असताना समाजाच्या समाज बांधवाने सगळ्यांनी एकीनं त्याच्या घरावर बहिष्कार घालावा. बहिष्कार घातल्याशिवाय अशी प्रवृत्ती ही सरळ होणार नाही. त्या संस्थेमध्ये त्याच्या घरातले माणसं आहेत, त्याच्या हाटामध्ये वेटर आहेत, त्याचे नोकर आहेत. त्यामुळं भाऊनी अशा बऱ्याच आपल्या वरिष्ठांनी आपले चर्चा झाली की शाळेचं विचार, शाळेची अगोदर चर्चा न करता त्याच्यावर बहिष्कार घालणं गरजेचं आहे. आपल्या समाजाची बदनामी होती. ज्या समाजाने 18 पगड लोकांना घेऊन आपण सगळ्यांना सोबत राहतो. मराठा समाज असा एक समाज आहे की कधीही कुठली जातपात मानलं नाही. आता आयवळे कोल्हे, मध्य सरांना असे अनेक लोक आहेत तिथं, तर आपल्या विश्वास ठेवून आपल्यासोबत राहणारे लोक आहेत आणि आपल्या समाजाची बदनामी थांबवायची असेल तर आपल्या तर सुद्धा अनेक लोकांना विनंती करतो, आपण सुद्धा चांगल्या पद्धतीनं वागणं गरजेचं आहे. समाजासमोर, समाज माध्यमासमोर जात असताना आपल्या समाजाचं नाव चांगलं व्हायला पाहिजे, आपलं नाव कुठं कलंकित नाही होणार पाहिजे. अशा माणसाला ठेचून आणि एक ठराव करा, त्याच्या घरावर बहिष्कार घाला, त्या हा मनोहर सपाटे आत्महत्या करणार नाही आणि तो आत्महत्या करणं गरजेचं आहे.
आज एका नरधामापायी आपण मिटिंग घेतली आहे. या नरधामावरती आत्ताच भाऊनी सांगितले की बहिष्कार करा. हा वाचाळ इतका हरामखोर आहे की त्याची सांगणं कथा म्हणजे आपण एखाद्यानं ध्यान सांगितल्यासारखं आहे, त्याचे काय सांगू नका. आपण एक सामान्य लोक मुलावरती किंवा शहरावरती कुठल्या तरी एका सामान्य माणूस असतो, त्याच्यावरती दोन गुन्हे झाले, तिसरा डिपार्टमेंट बघतंय की याच्यावरती तिसरा कधी होतंय, त्याला मोका लावा म्हणून सगळेजण चला एक पत्र तयार करू. सगळ्या जे आज ज्येष्ठ लोक आहेत, त्या इथं अनुभवी लोक आहेत, ते करा, पहिला त्याला आत घाला. आणि ते गुन्हा झालाय त्याच्यावरती 376 गुन्हा दाखल झाला ना, त्याच्यावरती 376 गुन्हा दाखल करायला लावा. डिपार्टमेंटला सांगा की बाबा हे काय केलंय. आणि जे योगेश पवारने हे काढले आता, त्या योगेश पवारांना धोका आहे, तर ते आपण त्यांना मागणी करा सर्व मिळून की त्यांना प्रोटेक्शन मिळावं. उद्या असे किती जर कांड आहेत त्याचे इथं सांगणं बस बस होईल, परंतु कुणाच्या आया बहिणी माता भगिनी आहेत, कुणाला त्यांची परमिशन घेतल्याशिवाय आपल्याला काढता येत नाही. म्हणून आपण ह्या नरधामाला पहिला आत घालावं. आणि आता भाऊ म्हणल्यासारखं पहिलं काम त्याच्या बापाचं नाही, हे आपल्या सर्व समाजाचं आहे, म्हणून ते त्याचं नाव काढणं गरजेचं आहे. त्याचं नाव पहिला काढू. आणि आता संस्थेविषयी म्हणले, संस्था तर पहिला हे पहिला त्याला आत घाला, संस्था ही आपल्याला येणारच आहे, त्याच्यामुळं पहिला त्याला आत घालणं गरजेचं आहे. करोडो रुपये आता सरांनी सांगितले, करोडो रुपये बापाच्या खिशात जास्तोनी करतोय. हा पैसा काय त्याचा नाही आहे, आपला आहे. या पैशाच्या जीवावरती तो सुटतोय आणि लाखो रुपये खर्च करतोय. आम्ही देऊन काही अधिकारी लोक म्हणजे यांना त्यांना देणे हे त्याचा धंदा आहे, त्याच्यामुळं ते पहिला करा. त्यांनी स्वतःला कुणाला चहा पाजत नाही, हा पैसा आपला आहे समाजाचा. त्याच्यामुळं मी काय जास्त बोलत नाही, इथं भाषण करणं एवढा मोठा नाही, सगळे ज्येष्ठ आहेत, एवढंच बोलतो. आणि हा अन्याय आणि क्रूर वृत्तीचा माणूस आहे, त्यामुळं मी दोन शब्द बोललो. जय हिंद, जय महाराष्ट्र.